Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कादिर खान मित्र मंडळाच्या वतीने सरबत वाटप. शहेनशाह खोपोली हजरत सय्यद गाजी सरकार यांच्या उरुसानिमित्त भव्य रॅली काढण्यात आली होती. हजारोच्या संख्येने भाविक या रॅलीत सहभागी झाले होते. खोपोली बाजारपेठ येथे कादिर खान मित्र मंडळाकडून रॅलीत सहभागी झालेल्या भाविकांसाठी मोफत सरबत वाटप करण्यात आले. 1000 लिटर सरबतचे यावेळी वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांनी भेट दिली. दत्तात्रय मसूरकर, समीर मसूरकर, किशोर पानसरे, मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर मुनीर तांबोळी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्रेयस ठाकूर, पत्रकार हितेंद्र निकम, इरफान तांबोळी उपस्थित होते. कादिर खान मित्र परिवाराकडून त्याआधीही अनेक सामाजिक कामे करण्यात आलेली आहेत. मराठा आरक्षण मोर्चावेळी पाणी व नाश्ता वाटप करण्यात आले होते. ईद निमित्त खजूर वाटप कार्यक्रम करण्यात आला होता. भाविकांनी त्यांच्या या कार्याला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कादिर मोहम्मद खान, शाहरुख पठाण, मोहम्मद इस्माईल शेख, परशु राजू शिंदे, निहाल पठाण, सफुआन भागवान, आसिफ शहा, फैजल पठाण, फारुख रशीद खान, अर्जुन गायकवाड, लखन भगवंती, अक्सर शेख, फैजान बागवान, दानिश बागवान, मोसिम खान, जाफर शेख यांनी मेहनत घेतली.
ऐसा कार्यक्रम पहली बार हमने जरांगे पाटिल साहब का मोर्चा जा रहा था ना बम्बई के लिए, जब हमने वो मोर्चे के लिए शरबत पहली बार हमने ओपनिंग रखा, तो जब हमारे को बहुत अच्छा ये हुआ. अपना मुस्लिम कमेटी के कन से पहली बार हमारा उद्धव साहब ठाकरे का सभा था ना, तो उद्धव साहब के ठाकरे के सभा के अंदर हमने नींबू शरबत, नाश्ता, पानी सबका हमारे संगठन ने, हमारे सबने ये किया, क्योंकि उद्धव साहब ठाकरे ने लॉकडाउन के टाइम पे हमारे ऊपर टारगेट किया जा रहा था, हमारे ऊपर टारगेट किया जा रहा था. वो उद्धव साहब ठाकरे ने हमारे ऊपर कोई आँच नहीं आने दिया, इसलिए वो एहसान है हमारे को उद्धव साहब ठाकरे का, वो एहसान हम कभी नहीं भूलेंगे.
Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.